क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती व छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. दौंड शहर शहीद भगतसिंग चौक या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली व या कार्यक्रमाला शिवभीम मल्हार तरुण मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील सरगर, मंडळातील पदाधिकारी यांच्या माध्यमातून भाविकांना महाप्रसाद देण्यात आला व दौंड शहरातील नागरिकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील भैया सरग क्रांतीसूर्य महात्मा फुले ज्योतिबा या जयंतीनिमित्तानं त्यांनी मनोगत व्यक्त केलं व सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या वेळेस शिवभीम मल्हार तरुण मंडळाचे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. स्वप्नील सरग अध्यक्ष, रवी हरिदास, संदीप जावळे, बापू लों लोंढे, चंदू अण्णा व नामदेव होलेमामा, अखिल भारतीय ग्राहक पंचायत संघटक नामदेवराव जठार पाटील, शहर अध्यक्ष दौंड तालुका किसनराव पासलकर, दौंड तालुका अध्यक्ष अखिल भारतीय ग्राहक पंचायत प्रमोद शितोळे व इतर बहुसंख्येनं मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.
शिव शिवभीम मल्हार शहीद भगतसिंग चौक गोल राऊंड च्या वतीने आम्ही डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबराव फुले या चार जयंतीचं सौजन्य करतो. अन्नदान, अ, गोरगरिबांना मदत, थंड पेय या सौजन्य सहकार्य करतो मित्रपरिवाराच्या वतीने. आणि आज तुम्हाला महात्मा ज्योतिबाराव फुलेंच्या जयंतीमुळं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून चार शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.